नमस्कार, तर आज शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आज समोर आलेली आहे. पहा, शेतकऱ्यांना येत्या काही तासामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये तेरा हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होणार आहे. तर शेतकऱ्यांना सर्वात मोठा प्रश्न आहे, हे पैसे नेमकं आम्हाला कधी मिळणार? बघा, दुपारी या ठिकाणी शेतकऱ्याला म्हणजे की बघा दुपारी आता दुपारच्या नंतर म्हणजे की चार वाजाच्या पुढे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खटाखट खटाखट तेरा हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होणार. बघा, आजची या ठिकाणी जिल्हा यादी पण या ठिकाणी जाहीर झालेली आहे. अचानक या ठिकाणी शासनाने घेतलेला हा मोठा निर्णय आहे. आज या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये तेरा हजार पाचशे रुपये पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी मिळणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी सर्वात आनंदाची आणि सर्वात मोठी या ठिकाणी आजची ही अपडेट आहे. चला तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक काम देखील करावं लागणार, ज्याशिवाय तुम्हाला ही जे काय पैसे आहे पीक विम्याचे जे काय पुढील टप्पा आहे तो मिळू शकत नाही. आता जर तुम्ही जर ते काम केलं तरच या ठिकाणी तुम्हाला हे पैसे मिळणार, परंतु हे काम करण्यासाठी आपला व्हिडिओ खूप छोटा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाणार आहे की तुमच्या खात्यावर जर तुम्हाला हे पीक विम्याचे पैसे मिळवायचे असतील तर तुम्हाला कोणते काम करावे लागणार आहे. परंतु बघा, आजची जिल्हा यादी जाहीर झाली आहे. आज कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्याला पैसे मिळणार ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि अशीच नवनवीन जर अपडेट तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर ही अपडेट या ठिकाणी मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघा, अनेक फेक बातम्या सुटलेल्या आहे. जे काय पीक विमा आहे तो दहा हजार मिळणार, कोणी कोणी तर असं म्हणतं दहा हजार तर ठीक आहे, दहा हजार तर शेतकऱ्याला मिळणारच आहे. परंतु बघा, कोणी कोणी असंही म्हणतं की एक लाख मिळणार, तीस हजार मिळणार, चाळीस हजार मिळणार, तर असं काही नाही. बघा शेतकरी मित्रांनो, खरी माहिती या ठिकाणी जाणून घ्या, सत्य माहिती जाणून घ्या. तुम्हाला जो काय पीक विमा आहे तो तेरा हजार रुपये प्रमाणे या ठिकाणी मिळणार आहे. चला तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आजची जिल्हा यादी या ठिकाणी पाहून घेऊया. तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे की नाही, बघा तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे का नाही ते देखील एकदा पाहून घेऊया. चला तर मग या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहा, विदर्भातील पीक विमा वितरणाची स्थिती आज आपण स्थिती जाणून घेणार आहोत की शेतकऱ्याला किती रक्कम मिळाली आहे, किती रक्कम या ठिकाणी मिळायची राहिली आहे, म्हणजे की शेतकऱ्याला जे काय संपूर्ण अपडेट आहे ती आपल्या चॅनलवर आज मिळून जाणार आहे. बघा, विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरणात मोठ्या प्रमाणात ठिकाणी तफावत दिसून येत आहे. बघा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये तीनशे सोळा कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला असतानाही केवळ पंच्याहत्तर पॉईंट ब्याऐंशी कोटी रुपये बघा तीस टक्के वितरित करण्यात आलेले आहे. आता उर्वरित जी काय रक्कम आहे ती कधी मिळणार ते देखील पाहून घ्या. उर्वरित जे काय दोनशे चाळीस कोटी रुपयांचे वितरण अद्याप बाकी आहे. बघा, या उलट अमरावती जिल्ह्यात पन्नास पॉईंट एकसष्ट कोटी रुपयांचे वितरण योग्य प्रमाणात पूर्ण झालेले आहे. म्हणजे की बघा, अजून काही जिल्ह्यांचे वितरण बाकी आहे, ते या ठिकाणी चोवीस तासामध्ये शेतकऱ्याला या ठिकाणी मिळणार आहे. आता या ठिकाणी पहा, जिल्हे पाहणे खूप महत्त्वाचे आहे, जिल्हा यादी पाहणं महत्त्वाचं आहे आणि कोणत्या जिल्ह्याचा किती निधी मंजूर केला गेला आहे, किती निधी शेतकऱ्याला मिळाला आणि किती निधी शेतकऱ्याला या ठिकाणी मिळायचा राहिला ते देखील तुम्हाला संपूर्ण अपडेट या ठिकाणी मिळणार आहे.
आता शेतकरी मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर झालेल्या सत्याहत्तर कोटी रुपयांपैकी बहुतांश शेतकऱ्यांना कमी रक्कम या ठिकाणी मिळाली आहे. बघा आता वाशिम जे काय जिल्हा आहे बघा बत्तीस पॉईंट शेहेचाळीस कोटी रुपयांपैकी केवळ दहा पॉईंट साठ कोटी रुपयाचे वितरण झाले आहे. म्हणजे की बघा यवतमाळ जिल्ह्यात एकशे बावन्न पॉईंट ब्याण्णव कोटी रुपये या ठिकाणी मंजूर झाले असले तरी वितरण प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही. म्हणजे की बघा एकच उद्देश व्हिडिओचा की शेतकऱ्याला जी काय रक्कम आहे ती या ठिकाणी मिळायची राहिलेली आहे. आता या ठिकाणी जिल्हे पाहणं गरजेचे आहे. आता शेतकरी मित्रांनो, नागपूर जिल्ह्याचा जर विचार केला तर बघा एकसष्ट कोटी रुपयांच्या ठिकाणी वितरण पूर्ण झाले आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यात या ठिकाणी मंजूर झालेले एकवीस कोटी रुपयांचे वितरण अपूर्ण आहे. म्हणजे की बघा अपूर्ण या ठिकाणी वितरण आहे. वर्धा जिल्ह्यात मात्र एकशे सोळा बघा एकशे सोळा पॉईंट पंधरा कोटी रुपयांपैकी फक्त एकशे चौदा कोटी रुपयांच्या ठिकाणी वितरण पूर्ण झाले. म्हणजे की जवळपास अठ्ठावन्न टक्के या ठिकाणी वितरण या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. म्हणजे की हे बघा वर्धा जिल्ह्याचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, वर्धा जिल्ह्याला या ठिकाणी बहुतांश रक्कम मिळालेली आहे, त्यांना आता खूप कमी रक्कम मिळू शकते. परंतु जे काय बाकीचे जिल्हे आहे, गडचिरोली जिल्हा म्हणजे की असे अनेक जिल्हे आहे की ज्यांना रक्कम मिळायची राहतात. गडचिरोली जे काय जिल्हा आहे केवळ तीन कोटी रुपयांचे वितरण झाले आहे. तर भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये बघा शेतकऱ्यांना त्यांच्या वैयक्तिक क्लेमनुसार अत्यंत कमी रक्कम मिळाली आहे, ज्यामुळे त्यांच्या त्या ठिकाणी नाराजी पसरली आहे. पण चिंता करू नका, दुसऱ्या टप्प्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळण्यास सुरुवात होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो पहा, नाशिक विभागातील पीक विमा वितरणाची स्थिती स्थिती जाणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तेव्हा या ठिकाणी शेतकऱ्याला कळेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये काय या ठिकाणी सुरू आहे. बघा नाशिक विभागातील जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरणात विलंब होत आहे. जे का पीक विम्याचं विलंब आहे त्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी शेतकऱ्याला आतापर्यंत मिळाला नाही. नाशिक जिल्ह्यात अठ्ठावन्न कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला बघा असतानाही अद्याप एक पण रुपया या ठिकाणी शेतकऱ्याला या ठिकाणी मिळालेला नाही. धुळे जिल्ह्यामध्ये बघा एकोणतीस कोटी रुपयांचे पैकी बघा जे काही एकोणतीस कोटी रुपये आहे त्यांच्यापैकी फक्त बावीस कोटी रुपयांच्या ठिकाणी वितरण झाले आहे. तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये सोळा कोटी रुपयांपैकी फक्त पाच कोटी रुपयांचे वितरण झाले. म्हणजे की बघा जे काय नंदुरबार जिल्हा आहे तिथे फक्त शेतकऱ्याला जवळपास खूप कमी रक्कम म्हणजे की दहा टक्के रक्कम मिळालेली आहे. आता उर्वरित जी काय रक्कम आहे उर्वरित चौदा टक्के म्हणजे की बघा चौदा कोटी रुपये मिळायचे राहिलेले आहे. आता ही रक्कम या ठिकाणी चोवीस तासामध्ये शेतकऱ्याला मिळण्यास खटाखट या ठिकाणी सुरू होणार आहे. म्हणजे की सर्व शेतकऱ्याला तर मिळणार नाही, परंतु पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होईल. तर शेतकरी मित्रांनो पहा, पुढील जिल्हा या ठिकाणी पाहून घ्या. तुम्हाला एक मोठे काम देखील करावं लागणार, ज्याशिवाय तुम्हाला ही रक्कम मिळू शकत नाही. आता जळगाव जिल्ह्याचा जर विचार जर केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये चौवेचाळीस कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला आहे, परंतु कॅल्क्युलेशनची प्रक्रिया अद्याप सुरू असल्याने ही रक्कम वाढण्याची शक्यता आहे. मात्र वितरणाची प्रक्रिया हळूवारपणे सुरू आहे, म्हणजे की हळूवारपणे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. आता चोवीस तासामध्ये या ठिकाणी दुसरा टप्पा या ठिकाणी शेतकऱ्याला मिळण्यास सुरुवात होणार आहे.
आता आपण पश्चिम महाराष्ट्रात जे काय आहे ते शेतकरी मित्रांनो त्याचा विचार करूया. बघा, पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यांमध्ये वितरणाचे प्रमाण तुलनेत कमी आहे. आता कोल्हापूर जिल्ह्यात केवळ बघा आठ पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपये या ठिकाणी वितरित केले जाणार आहे, ज्याचा लाभ बघा ज्याचा लाभ या ठिकाणी आठ हजार दोनशे शेतकऱ्याला या ठिकाणी मिळेल. सातारा जिल्ह्यात तर फक्त पन्नास लाख रुपयांचा पीक विमा मंजूर झाला आहे, जो अत्यंत कमी आहे दुसऱ्या टप्प्याच्या अंदाजानुसार. बघा, सोलापूर जिल्ह्यामध्ये एकशे एकतीस कोटी रुपयांपैकी पीक विमा मंजूर झाला असून वितरणाची कॅल्क्युलेशन प्रक्रिया सुरू आहे. बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना या वितरणातून अधिक फायदा होण्याची शक्यता आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर जिल्हा बघा, जे काय अहिल्यानगर जिल्हा आहे ते एकशे एक्केचाळीस बघा एकशे एक्केचाळीस कोटी रुपये या ठिकाणी मंजूर झाले असतानाही शेतकऱ्यांना मोठा लाभ मिळालेला नाही. बघा, पुणे जिल्ह्यात केवळ तीन कोटी रुपये आणि सांगली जिल्ह्यामध्ये बघा सात पॉईंट पाच म्हणजे की साडेसात कोटी रुपयांचा या ठिकाणी पीक विमा साडेसातपेक्षा बी कमी या ठिकाणी आहे, परंतु साडेसात या ठिकाणी आपण म्हणूया बघा रुपयांचा पीक विमा मंजूर झाला आहे. आता जे काय मराठवाडा आहे बघा, मराठवाड्यामधील पीक विमा वितरणाची स्थिती देखील पाहणं गरजेचं आहे, कारण आपले जे व्हिडिओ पाहतात शेतकरी ते मराठवाड्यामधील देखील अधिक आहेत. बघा, मराठवाड्यामधील शेतकऱ्यांसाठी सतराशे ते अठराशे कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला आहे. आता त्यामध्ये बघा छत्रपती संभाजी नगर, आता जे काय छत्रपती संभाजी नगर जिल्हा आहे येथे बघा पंच्याऐंशी कोटी रुपयांपैकी बघा नव्वद ते पंच्याण्णव टक्के रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली, परंतु बघा यील्ड बेस पीक विमे वितरण प्रक्रिया या ठिकाणी जी काय आहे ती अद्याप बाकी आहे. म्हणजे की शेतकऱ्याला अजून रक्कम छत्रपती संभाजी नगर जर जिल्हा झाला तर येथे देखील मिळायची बाकी आहे. आता जालना जिल्हा बघा एकशे शहाण्णव पॉईंट पंचावन्न कोटी रुपये मंजूर झाले असून बघा आता ही जी काय रक्कम आहे तर ही रक्कम या ठिकाणी शेतकऱ्याला लवकरात लवकर मिळेल. आता बीड जर जिल्हा आहे बघा, बीड जिल्ह्यामध्ये दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये या ठिकाणी मंजूर असतानाही केवळ फक्त बघा चौतीस कोटी रुपयांच्या ठिकाणी वितरण झाले. आता उर्वरित दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची जी काय रक्कम आहे ते ठिकाणी मिळायची बाकी आहे. आता हे जे काय आहे येथे आपल्याला या ठिकाणी यामध्ये दिलेलं नाही, परंतु या ठिकाणी आपण माहिती काढलेली आहे सूत्रांकडून. बघा शेतकरी मित्रांनो, व्हिडिओची लिमिट जी काय आहे ती वाढत आहे, कारण की बघा जिल्हे भरपूर आहेत, सर्व शेतकऱ्याला हा व्हिडिओ या ठिकाणी कळाला पाहिजे, सर्व शेतकऱ्यांचे जे काही जिल्हे आहे ते देखील या व्हिडिओमध्ये आले पाहिजे. त्यानुसार बघा जेवढी जिल्हा यादी आहे ती आपण सांगत आहोत, त्यामुळे व्हिडिओची लिमिट थोडीशी वाढत आहे. बघा लातूर जिल्ह्यामध्ये एकशे त्रेसष्ट कोटी रुपयांचे वितरण या ठिकाणी मंजूर झाले असून वितरणाची या ठिकाणी जे काय मोठी विसंगत दिसून येत आहे. आता काही शेतकऱ्यांना बघा पाच हजार रुपये तर काही शेतकऱ्यांना सात रुपये मिळाले आहे. बघा ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण झाला आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये दोनशे एकतीस कोटी रुपयांपैकी एकशे बारा कोटी रुपयांचे वितरण पूर्ण झाले आहे. आता जे काय नांदेड जिल्हा आहे बघा तीनशे एकसष्ट कोटी रुपयांपैकी एकशे सात कोटी रुपयांचे वैयक्तिक दाव्यासाठी वितरित झाले आहे. म्हणजे की बघा परभणी जिल्ह्यामध्ये चारशे एक कोटी रुपयांपैकी बघा तीनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांच्या ठिकाणी वितरण झाले आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांपैकी एकशे सहासष्ट कोटी रुपयांचे वितरण पूर्ण झाले आहे. म्हणजे की काही जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ब्याण्णव टक्के वितरण झाले आहे, तर काही शेतकऱ्यांना फक्त दहा टक्केच वितरण मिळालेले आहे. आता शेतकऱ्याला दुसऱ्या टप्प्यामध्ये ही रक्कम उर्वरित रक्कम आता मिळणार आहे. आता बघा कोकण विभाग, आता जे काय कोकण विभाग आहे शेतकरी मित्रांनो, ठाणे, पालघर, रत्नागिरी जिल्ह्यात काही शेतकऱ्यांचे वैयक्तिक दावे मंजूर झाले असले तरी एकूण वितरणाची रक्कम अत्यंत कमी आहे. आता पालघर जिल्ह्यातील बघा मोखाडा आणि वाडा, बघा मोखाडा आणि वाडा भागातील शेतकऱ्यांना काही प्रमाणात पीक विमा मिळण्याची शक्यता आहे, परंतु अद्याप स्पष्ट माहिती या ठिकाणी सरकारने आम्हाला दिलेली नाही. कोणत्या या जिल्ह्यांची बरं का, दुसऱ्या जिल्ह्यांची तर आपल्याला माहिती मिळालेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, जिल्हा यादी या ठिकाणी आज आपण पाहिलेले आहे, परंतु एक काम देखील तुम्हाला करावं लागणार ज्याशिवाय तुम्हाला हे पीक विम्याची रक्कम मिळू शकत नाही. आता ते काम म्हणजे की बघा, तुम्ही जर तुमचा फॉर्म भरलेला असेल पीक विम्याचा, पहा तुम्ही जर तुमचा पीक विम्याचा फॉर्म भरलेला असेल, तक्रार जर दिलेली असेल तर तुम्हाला रक्कम मिळून जाईल आणि सोबतच तुम्हाला ई के वाय सी देखील करावी लागणार. बघा तुमची ई के वाय सी तुटलेलीच असेल, म्हणजे की ई के वाय सी बरोबर झालेली नसेल तर तुम्हाला ही रक्कम या ठिकाणी अडकू शकते. तर जी काय रक्कम आहे ही तुमच्या खात्यावर जर मिळून घ्यायची असेल तर तात्काळ तुम्हाला ई के वाय सी देखील करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. अफवांवर विश्वास ठेवू नका. तेरा हजार पाचशे रुपयेच पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी मिळणार आहे. धन्यवाद.